कुंभ राशी सोन्याची अंडी देणारी कोंबडी येणार तुमच्या आयुष्यात. हनुमान जयंती ते अक्षय तृतीया 5 अद्भुत गोष्टी घडणार आहेत. कुंभ राशींच्या लोकांनो, आपले मनपूर्वक नशीब आता उजळणार आहे. तुमच्या जीवनात शुभ संदेश येणार आहे जे अनेक वर्षापासून थांबलेले होते. तुम्हाला धनलाभ होणार आहे जे तुम्ही आतापर्यंत केवळ कल्पनामध्येच पाहत होता. तुमच्या हातात आता सोन्याची अंडी देणारी कोंबडी येणार आहे आणि हा कोणताही विनोद नाही, तर ही कोंबडी तुमच्या जीवनात येणार आहे. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आलाय म्हणजे नक्कीच पुण्याच्या भागीदार होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणासोबतही तुमच्या जीवनात आता ती घंटा वाजणार आहे जी केवळ आनंदाची असते. कुंभ राशींच्या लोकांनो, तुमचे कुटुंब आनंदाने नाचू लागेल. तुमच्या घरात उत्सवाचे वातावरण निर्माण होईल. अशा सौभाग्याची चाहूल आता तुमच्या दारात लागणार आहे. तुमच्या जीवनात दुःख आणि वेदना यांना जागा उरणार नाही. साऱ्या समस्या मुळासकट नष्ट होणार आहेत. येत्या हनुमान जयंतीपासून ते अक्षय तृतीयापर्यंत या 5 मोठ्या आनंदाच्या बातम्या आणि 2 जबरदस्त सरप्राईज मिळणार आहेत. हा केवळ अंदाज नाही, तर हा स्वतः देवाधिदेव महादेवांचा संकेत आहे. कुंभ राशींच्या लोकांनो, त्यांचे आशीर्वादही तुमच्या जीवनाची दिशा पूर्णपणे बदलून टाकतील. आता तुमच्या नशिबाला 4 चांद लागणार आहेत. कलियुगाच्या या काळात तुमच्यासाठी सर्वात मोठी आणि अद्भुत माहिती आहे, बातमी आहे. तुम्ही जेव्हा हे ऐकाल तेव्हा तुमचेही डोळे विस्तारतील आणि तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. म्हणूनच हा व्हिडिओ एक क्षणही न चुकता शेवटपर्यंत नक्की पहा. मी 100% खात्रीने सांगते की भगवान शंकराच्या कृपेने तुमच्या जीवनात एक नवीन शुभकाळ सुरू झाला आहे. तुमच्या जीवनात कोणतीही गंभीर समस्या टिकणार नाही. आता तुमचे जीवन धनधान्याने परिपूर्ण होईल. आता तो काळ आला आहे जेव्हा तुमचे नशीब सोन्यासारखे चमकणार आहे. कुंभ राशींच्या लोकांनो, यशाची ती गुरुकिल्ली आता तुमच्या हातात येणार आहे. मग तुमच्या भाग्याचे दरवाजे कसे उघडतील, तुमच्या जीवनाची दिशा कशी बदलेल, कोणत्या गोष्टी तुमच्या यशाचे मार्ग ठरतील, याबाबत आम्ही तुम्हाला पुढे सविस्तर माहिती देणार आहोत. तुमच्या कुंडलीत एकाच वेळी 2 महाशक्तिशाली योग तयार झाले आहेत. कार्यसिद्धी योग आणि धनलक्ष्मी योग. याचा अर्थ तुमच्या भाग्याचा उदय निश्चित आहे. कुंभ राशींच्या लोकांनो, आता तुम्हाला जीवनातील सर्व सुखसमृद्धी मिळणार आहे. ईश्वराचा चमत्कार तुमच्या जीवनात सुरू झाला आहे.
आता तुमच्या जीवनात असे अद्भुत चमत्कार होतील जे विश्वास ठेवण्यासाठीच कठीण असतील. इतक्या मोठ्या शुभ बातम्या तुम्हाला मिळतील की तुमच्या सभोवतालचे लोकही अचंबित होतील. शेजारी आणि ओळखीचे लोक आश्चर्यचकित होतील, कारण आता तुमच्या जीवनात तो अद्भुत चमत्कार घडणार आहे जो साऱ्यांचे लक्ष वेधून घेईल. आता मेहनतीपेक्षा आधी फळ मिळण्याचे काही काळ फारसे कष्ट न घेता तुम्ही कोट्याधीश बनण्याचा मार्गावर आहात हे तुम्हाला ठामपणे सांगते, कारण विजय आणि सफलता तुमच्या बाजूने आहे. इतकी मोठी आनंदवार्ता तुमच्या जीवनात येणार आहे की आता तुम्ही धनधान्याने परिपूर्ण होणार आहे. कुंभ राशींच्या लोकांनो, तुमच्या गावामध्ये, तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळ्यांना पेढे वाटण्याचा काळ येऊन ठेपला आहे. आता सर्वांना गोड बातमी सांगायची आहे, कारण तुमच्या जीवनात एक जबरदस्त शुभ घटना घडणार आहे. तुमच्या यशाचा ताज आता तुमच्या डोक्यावर विराजमान होणार आहे. म्हणून आता काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या महादेवाची कृपा कायम राहणार आहे. पण काळजी घेण्याची गरज आहे, कारण तुम्ही 24 तासात तुमच्यासाठी खूप कठीण करू शकता. जर तुम्ही सतर्क राहिला नाही तर खूप मोठी समस्या तुमच्या घरात उभी राहू शकते. हे त्या 24 तासात तुमच्या जीवनात अशा काही घटना घडू शकतात ज्या तुमच्या कुटुंबासाठी खूप मोठे संकट येऊ शकते. तुमच्या कुटुंबासाठी संकट येईल, पण काळजी करू नका, उपायही उपलब्ध आहे. कुंभ राशींच्या लोकांना आता ग्रहांच्या स्थितीमुळे असे घडणार आहे. मंगळ ग्रहांचे स्थान बदलत आहे आणि त्यामुळे सर्व शरीरावर याचा मोठा प्रभाव होणार आहे. पण घाबरू नका, कारण त्यावर तोडगा देखील आहे. कोणत्या गोष्टीचे विशेष लक्ष द्यायचे आहे, कोणत्या सावधगिरीचे पालन करायचे आहे हे सविस्तर सांगणार आहे. महादेवाच्या कृपेला सतत आपल्या जीवनात ठेवण्यासाठी योग्य ती पावले उचलावी. आजचा दिवस भगवान शिवाच्या कृपेमुळे तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. महादेवाच्या कृपेमुळे आता तुम्हाला ती महान शुभवार्ता मिळणार आहे, जे ऐकून तुम्ही आनंदाने झुमून जाल. आणि या जगात असा एक माणूस नाही ज्याला धनाची इच्छा नाही. प्रत्येक माणसाला हेच वाटते की ज्याच्याकडे एवढे धन असावे, माझ्याकडे एवढे धन असावे, रोजच्या गरजा सहज पूर्ण होतील. खूप जास्त नको, पण किमान इतके नक्कीच हवे की जीवन सन्मानपूर्वक व्यतीत करता येईल. कुंभ राशींच्या लोकांनो, ही माहिती इतकी मौल्यवान आहे की जे ऐकून तुमच्या आजूबाजूची लोक आश्चर्यचकित होतील. म्हणूनच तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे.
ही माहिती आहे आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हे देखील लक्षात घ्या की माहिती ग्रह, नक्षत्र आणि त्यांच्या स्थितीवर आधारित आहे आणि पूर्णतः हे अचूक आहे. तुम्ही कोणत्या संघर्षातून जात असाल, कोणत्या अडचणींना तुम्हाला वेढले आहे, वारंवार संकटे तुमच्या आयुष्यात येत आहेत. कुंभ राशींच्या लोकांना जर तुम्ही या सगळ्याचा योग्य कारण शोधत असाल आणि जीवनात स्पष्टता आणू इच्छित असाल तर संपूर्ण माहिती शेवटपर्यंत नक्की पहा. बऱ्याचदा जेव्हा आपण कोणत्या तरी मोठ्या संकटात अडकलेलो तेव्हा त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग समजत नाही. अशा वेळी तुम्हाला फक्त अंधार दिसतो आणि मनात विचार दिसतो, हे आमच्या आयुष्यात काय होईल? सतत अस्वस्थता आणि चिंता वाटू लागते. तुमची मनस्थिती समजू शकते, पण एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, हे दिवस पण जातील. स्वामी तुमच्यावर सदैव लक्ष ठेवून असतात. जीवन असह्य झालं आहे म्हणजे गोष्टी मनाविरुद्ध घडतात, नशीब साथ देत नाही, सतत अपयश येते, आर्थिक परिस्थितीत डबघाईला येते, घरात सततची आजारपणे किंवा अगदी जवळची व्यक्ती म्हणावी तशी साथ मिळत नाही, जे हवे आहे ते योग्य वेळेला मिळत नाही. असे होणे. कोणत्याही समस्येचे निवारण पैसा, वेळ आणि माणूस यांच्या पलीकडे नसते. प्रॉब्लेम आहे तर त्यावर उपायसुद्धा नक्कीच आहे. तुम्ही संकटापेक्षा मोठे व्हा, म्हणजे संकट आपोआपच लहान होईल. सगळ्यात आधी व्यक्त व्हा. तुमची काय समस्या आहे ते कुठेतरी स्वतःशी कोणाशी तरी बोला. बोलल्याने मार्ग सापडतो, उत्तर मिळते. मानसिक त्रास करून कमी होतो. शारीरिक आणि मानसिकरित्या सुदृढ आणि निरोगी राहा. योग, व्यायाम, इष्टदेवतेचे आराधना करा आणि मन शांत ठेवा. रोजच्या दिवस एक संधी मिळाली आहे तेव्हा संधीचं सोनं करा. सकारात्मक विचार ठेवा. वाईट होते ते आपण बदलू शकतो का? त्यातले आपल्या हातात काही आहे का? असेल तर प्रयत्न नक्की करा आणि नसेल तर जास्त विचार करू नका. जसे घडत आहे तसे घडू द्या. जे होतं ते नेहमी चांगल्यासाठीच होत असते. त्यामुळे असा विचार करा की जे होईल ते चांगलंच होईल. आपल्या श्रद्धेवर विश्वास ठेवायचा. शेवटी स्वामी सर्व ठीक करतील. कुंभ राशींच्या लोकांनो, तुमच्या जीवनात कोणत्या तरी गोष्टी चांगल्या होणार आहेत आणि तेच तुम्हाला आता मी सांगणार आहे. तुम्ही इतके दिवस कष्ट करत होता त्याचे परिणाम आता दिसू लागतील. छोट्या व्यावसायिक गटांना कदाचित कर्जमंजुरी मिळू शकते. तुमच्या व्यवसायाच्या विस्तारीकरणासाठी जी संधी तुम्हाला गरजेची होती ती इतक्या दिवस मिळत नाही. ती एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीच्या जीवनात लीड म्हणून किंवा एखाद्या योजनेच्या माध्यमातून मिळेल. तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याची शक्यता आहे. सहली किंवा प्रवासाची शक्यता आहे. एखाद्या अगदी छोट्याशा वादाचं रूपांतरही कदाचित मोठ्या गैरसमजात होऊ शकते.
त्यामुळे तुम्ही काहीही करून ते टाळण्याचा प्रयत्न करा. इतरांसाठी काही गोष्टीचे नियोजन करणे किंवा आयोजन करणे यात तुमची महत्त्वाची भूमिका ठरेल. तुमचे नशीब फळफळणार आहे. घरातील बाजू कदाचित अजूनही थोडीशी तळमळत असेल. रोजच्या कामकाजामुळे कामाची आघाडी मात्र झाडावरून उठणार आहे. वाक्यांच्या मधला अर्थ समजून घेण्याचा कौशल्य आता तुमच्याकडे आत्मसात करण्याची गरज आहे. जे दिवस होते, जे दिवस आहेत, कदाचित खरी परिस्थिती तशी नसेलही. अशा वेळी कॉमन सेन्स हे सगळ्यात चांगली गोष्ट आहे. सगळे तुमच्या ॲटिट्यूडवर अवलंबून आहे. तुमच्याकडे संधी अधिक चालून आलेली आहे आणि आता ती तुम्हाला योग्य रीतीने हाताळायची आहे. ती कदाचित तुमच्या अंगठ्यापेक्षा मोठी वेगळी असेल, पण त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण समर्पण वृत्तीने काम करण्याची आवश्यकता आहे. व्यापक स्तरावर जाण्यासाठीची ही कदाचित पहिली पायरी असू शकते. सार्वजनिक ठिकाणी पैशाचा व्यवहार किंवा पैसे हाताळणं टाळा. ट्रॉफिकमध्ये अडकला असाल तर सावधगिरी बाळगा. तुमचा हेतू हे सर्व भाग्य सर्व काही आहे. हेतूसाठी समर्पित भावनेने काम करा, म्हणजे सगळे आपोआप नीट होईल. तुमच्या मनात इतरांबद्दल बऱ्याच शंका आहेत. त्या नकारात्मकतेमुळे तुमच्या सुरळीत होणाऱ्या कामात अडथळा येत आहे. शेजारी कदाचित तुमच्या गोष्टींमध्ये जास्तच नाक खुपसतील, त्यामुळे त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. तुमच्या मित्रांशी प्रत्येक गोष्ट शेअर करू नका. गोष्टी अवघड होण्याआधी त्या सोडवा. तुमच्या एखाद्या जिवलगाशी तुम्ही जोडले गेले असाल किंवा मनाने कोणाशी तरी जोडले गेले असाल किंवा त्या व्यक्तीची रोमॅन्टिक संबंधात असाल तर शांतपणे बसून ते सोडवण्याची, त्यावर विचार करण्याची खूप गरज आहे. तुम्ही दोघांनीही छोट्या छोट्या गोष्टी मनात ठेवल्या तर त्यामुळे तुमच्यातले अंतर, दुरावा वाढत जाईल. एखाद्या अनुभवी व्यक्तीने दिलेला सल्ला तुम्हाला उपयोगी ठरू शकतो. तुम्ही लवकरच एखादा गेट टुगेदर किंवा लग्न सोहळ्याला हजेरी लावू शकता. ज्यावेळी राहू आणि केतू आपली जागा बदलून कुंभ राशींच्या धनस्थानी येतात त्यावेळी कुंभ राशीतील लोकांसाठी चांगले फळ देऊन जातात. हा काळ कुंभ राशीतील लोकांचा धनप्राप्तीसाठी किंवा वैवाहिक जीवनासाठी चांगला काळ मानला गेला आहे. शनिदेवाचे जे मित्र आहेत ते बुध आहेत. बुध हे आपल्या राशीमध्ये येऊन ब्रह्मदेव म्हणतील, त्यामुळे याच महिन्यात अतिशय चांगले दिवस कुंभ राशीच्या लोकांना येतील. या महिन्यानंतर कुंभ राशीतील लोकांच्या करिअरच्या नव्या संधी, जॉबमध्ये पदवी वाढेल आणि अडकलेली कामे पूर्ण करणार.
ठरणार आहेत. याशिवाय याच महिन्यामध्ये दैनंदिन जीवनात मन प्रसन्न राहील. नवे वाहन, नवी घर घेण्याचा योग जुळून येईल. वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी, आजारपणपासून मुक्तता, वादविवाद, तंटे यातील मनासारखे परिणाम दिसतील. एकूणच कुंभ राशीतील लोकांसाठी हा काळ आनंदात आनंददायी असणार आहे. यासोबतच काही महत्त्वाच्या खबरदारी देखील घेणे गरजेचे आहे. कुंभ राशीतील लोकांनी अति आत्मविश्वास न ठेवता कठोर वाणी बोलणे टाळावे. तसे या दिवसांमध्ये पोटाचे, पायाचे व डोळ्यांचे आजार उद्भवतील शक्यता असल्यास योग्य ती काळजी घेणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.